नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिनासाठी अतिशय सुंदर भाषण. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला, जीवनाचा मार्ग दाखवला. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, प्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पाच सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करत आहोत. या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती असते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे महान तत्वज्ञ, शिक्षक आणि भारताचे माजी राष्ट्रपती होते. त्यांनी शिक्षण क्षेत्रात मोलाचे योगदान दिले. आपल्या जीवनात शिक्षकांचे महत्त्व अमूल्य आहे. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मूर्ती घडवतात, त्याचप्रमाणे शिक्षक विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाला योग्य आकार देऊन चांगला माणूस घडवतात. शिक्षक फक्त विद्यार्थ्याला शिकवत नाहीत तर त्याच्यावर चांगले संस्कार करतात. जीवनात कसे वागावे हे सांगतात. शिक्षक आपले खरे मार्गदर्शक आणि मित्र आहेत. त्यांच्या हातात देशाचे भविष्य असते. भावी डॉक्टर, इंजिनियर, वकील, शास्त्रज्ञ, लेखक, कवी, खेळाडू इत्यादी घडवण्याचे कार्य शिक्षक करतात. दोन हजार पंचवीस या वर्षातही शिक्षकाची भूमिका तितकीच महत्त्वाची आहे, कारण आज डिजिटलच्या युगात विद्यार्थ्यांना ज्ञानासोबत योग्य दिशा शिक्षक दाखवतात. शिक्षक दिन हा शिक्षकांच्या सेवेचा सन्मान आहे. मी ह्या खास दिवशी सर्व गुरूंना वंदन करते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषण आणि निबंधासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.